दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, मी केदार पातळकर, पुर्णा पत्रकार संघाचा कोषाध्यक्ष आहे. विषय असा आहे, सर्व जनतेच्या समस्या आम्ही आमच्या लेखणीच्या माध्यमातून असो, कॅमेऱ्याच्या माध्यमातून मांडत असतो. पण आता विषय असा आहे की माझ्याच घरापाशी एक तर रोड नाही, नाल्या नाहीत, पाण्याची व्यवस्था नाही, विजेची व्यवस्था नाही. मग माझा सवाल प्रशासनाला असा आहे, नगरपालिकेच्या पुर्णा मुख्याधिकाऱ्यांना, आम्ही टॅक्स का द्यायचा तुम्हाला? आम्हाला प्राथमिक गरजा भेटत नाहीत. इथं वर्षानुवर्ष झालं आम्ही राहिलो आहोत, इथं टॅक्स पे करायला तुम्हाला. टॅक्स पेच्या वेळेस तुम्ही तर सगळी फौज घेऊन येता नगरपालिकेची आणि आमच्या घराची जप्ती करायची तयारी आहे तुमची टॅक्सच्या बाबतीत. फक्त रिव्हिजन नक्कल देऊन चालले तुम्ही टॅक्स भरल्याशिवाय, तुमचा घरपट्टी भरल्याशिवाय, पाणीपट्टी भरल्याशिवाय. आणि आम्हाला पाणी नाही, नळ नाही, लाईट नाही, प्राथमिक गरजा नाही, आम्ही टॅक्स का भरावा? अशा ह्या मुर्दाड प्रशासनाचा आम्ही इथे या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
काय मागणी काय असेल तुमची आता प्रमुख मागणी?
आमची मागणी प्रमुख एक आहे, इथं रोड आणि नाल्या आधी व्हाव्यात, लाईटची आम्ही कशी घ्यायची ती घेऊ.
असुविधेला
पाण्याची सोय करावं, पिण्याच्या पाण्याची सोय नाही.
असुविधेला कारणीभूत कोण आहे?
या सदर परिस्थिती आहे नगर परिषद प्रशासन कारणीभूत आहे. इथं नको तिथं समजा जिथं समजा वस्ती नाही आहे तिथं तुम्ही लाखो रुपयाची रोड करायले, मोठे मोठे 2-2 कोटी, 4-4 कोटी, 5-5 कोटीचा फंड टाकायले आणि बोगस बिलं काढायले. इथला सुद्धा फंड आलेला मला कळालं की 1.5 कोटीचा फंड आला इथं, पण कुठे गेला आहे फंड ते? मला नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्याला विचारायचं आहे, इथं फंड पडलेला कुठं जातो? आतापर्यंत दोनदा हे इथं ते 1.5-1.5 कोटी रुपये पडले, कुठे गेले पैसे ते? आणि हे कुठं मी कुठं मांडायचं? त्याला निवेदन देऊन बेजार आहे मी. आता तुमच्या माध्यमातून मी त्याला सांगतोय, ह्याच्यावर कार्यवाही नाही झाल्यास मी आमरण उपोषण करणार आहे नगर परिषद समोर येणाऱ्या काही दिवसामध्ये. तत्काळ ही परिस्थिती बदललीच पाहिजे. आमचा अधिकार नाही का? आम्ही टॅक्स पेयर आहेत ना. सगळ्यात जास्त महसूल प्रशासनाला, तहसीलला असो किंवा नगरपालिकेला असो, आमच्या इकडून भेटतो, ह्या एरियातून भेटतोय. सगळा स्टँडर्ड एरिया आहे, एज्युकेटेड एरिया आहे, इथंच सगळी सोयीची बोंबाबोंब आहे. हा माझा दोष आहे का? आमचा दोष आहे का टॅक्स पेयरचा?